हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप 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 आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना तुम्हाला सांगते. आणि माझं जे आहे ना तर पूर्ण काम वगैरे आज आवरलेले आहेत बरं का. आणि आणि ह्याचं जे होतं ना तुम्हाला सांगते, हा बघा, हा जे आहे ना आज स्कूलमधून लवकर घरी आलेला आहे बरं का. हे पहा पहा आला आहे आणि असं खाली झोपला आहे आणि सारखं जे आहे तो मोबाईलवरतीच गेम खेळतो. आणि त्याला मी फक्त एक काम दिलं होतं की अरे पिल्ल्या म्हणलं मी जे आहे तर बाहेर कपडे धुवत आहे, तर आम्ही धुईचे तर झालेले आहेत. आणि इकडे जे आहे ना तर मी ह्याला गेले होते सकाळी, तर बाहेर गेले होते, तर बऱ्याचशा वस्तू जे आहेत ते घेऊन आलेल्या आहेत, तर त्या आणखीन आवरून ठेवायच्या राहिलेल्या आहेत बरं का. फक्त कपडे भांडे आणि फरची वगैरे झालेलं आहे. काय करणार मला सांगा, एक झालं की एक, एक झालं की एक काम हे असं असतं. आणि त्यामध्ये जे आहे तर मग पटकन काम आवरलं आणि मुलीला स्कूलमध्ये घेऊन गेले आणि तिला सोडून घरी आले. तर मग मी ह्याला सांगितलं होतं की मी गॅसवरती कुकर लावला आहे पिल्ल्या आणि मी कपडे वाळत घालत आहे, तू एक काम कर, तीन शिट्ट्या झाल्या की आपला भाताचा गॅस बंद करून ठेव असं बोलले. आता मला सांगा, मी कपडे आज जास्त होते, याचे स्कूलचे होते आणि परत मिस्टरांचे पण खूप सारे म्हणजे असे होते की त्यांचं काहीतरी काम होतं, तर त्यामध्ये जे आहे ते त्यांचे दोन तीन ड्रेस होते आणि मुलांचे. आणि आज मी असे पण बरेच दुसरे पण कपडे धुतले, कारण की आज येतं बऱ्याच दिवसांनी येतं ऊन पडलेलं असं. तर मग यांनी काय केले तर मला सांगू, हा असा जे आहे ना त्याला काहीतरी फरक पडतो का पहा. असा जे आहे ना मोबाईल पाहत झोपलेला आहे आणि भात म्हणता तर इतका पूर्ण ना पूर्ण असा करपून गेलेला आहे. आता तुम्हाला जर का दाखवला ना इकडचं थोडंसं इग्नोर करा, पहा करपला तर करपला म्हणून, म्हणजे असं की आपल्या म्हणजे असं की ह्यांना फक्त खायला द्या. आणि माहिती आहे ह्याच्यामुळेच भात केला होता मी की हे जे आहे तर चपाती वगैरे खायची म्हणलं की हे नको म्हणणार झाला असं होतं. आणि मग जर का एक फक्त तीन सट्ट्या झाले की मला तर येऊन सांगायचं नाही, तर मग गॅस नुसता बंद करायचा होता. असं पण नाही की हो की आता सांगितलं की यालाच काहीतरी करायचं. तुम्हाला दाखवते मी पूर्ण भात जे आहे आणि आता ना पूर्ण भाजी आहे असा हलवून ठेवला आहे. मग मी मला यातलं एक कण सध्या खायचा नाही म्हणून आता भात मस्त मी याच्या एकट्यापुरताच थोडासाच घातला होता, कारण की संध्याकाळी हेच जर का भात असा तर उरलेलं कोणी खात नाही. असं आहे तुम्हाला मी दाखवते ते भात कसा झाला आहे. तर सगळं असा ना चम्मचनं असा हलवून ठेवला आवरलेला आहे बरं का. याच्यात चपात्या वगैरे पोळ्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत हा. आणि बघा असा भात फक्त जे आहे ना हिचकून ठेवला आहे. आणि हे हे जे आहे ना तुम्ही म्हणता ना हे खाल्लं आहे की काही, काही नाही, फक्त सगळं फेकण्यात गेला आहे. पहा असं केलं आहे यांनी, काय करणार सांगा. आणि मी जे आहे ते सकाळचं जिथलं क्लिनिंग करून घेतलं आणि फक्त हा जे आहे तर खात नाही म्हणून म्हणून जे आहे तर फक्त मी थोडासा भात लावला होता, म्हणलं की हे जे आहे तर खात नाही असं आहे. काय करणार सांगा, मुलं आहेत खूप त्रास देतात.
मुले देवा घरची फुले.
आणि हा मुलं देवाघरची फुलं नाही, मुलांना हाणायला पाहिजे. हे पहा वांग्याची भाजी बनवलेली होती बरं का. हे पहा सकाळी मिस्टरांसाठी मेथीची भाजी बनवली सुकी, आणि त्यांना घरी नाश्त्यासाठी जे आहे तर काय बनवू म्हणून मी सकाळी वांग्याची भाजी बनवली होती, भरून वांगं बनवलं होतं. तर आता हा काय बोलत आहे माहिती आहे का, मला ना तर ही वांग्याची भाजी खायची आहे आणि डब्यामध्ये जे आहे ना तुम्हाला सांगते, आता खोलून नाही दाखवते, डब्यामध्ये मेथीची भाजी चपाती आहे. मग म्हणलं हे जे आहे तर खात नाही, त्यामुळे जे आहे तर मी थोडासा भात घाला, तर ह्यांनी हे कारभार करून ठेवला असं आहे. तुमच्या इथं पण असंच आहे का सांगा, कारण की मम्मी जर काही एखादं काम करायली ना तर मम्मी हे असं असं आहे म्हणून अजिबात सांगायचं नाही, अजिबात नाही. ते त्याचा त्याचा मोबाईल पाहत पडणार. पहा अभ्यास कर म्हणलं की ते सध्या त्याच्या फरक पडतो का, मला टेन्शन आलं त्याला काय करायचं का असं. चला हे तर ह्याचं कंटिन्यू चालूच आहे. आणि आज माहिती आहे खूप दिवसानं जे आहे ते बाहेर ऊन पडलेलं आहे आणि रात्री थंडी पण खूप होती बरं का. मी तुम्हाला ऊन दाखवते, मस्त ऊन पडले आज, कपडे लवकर वाळून जाणार. खूप छान बाहेर जे आहे ते ऊन पडलेलं आहे. आणि आता जे आहे ना तुम्हाला सांगते, जेवण वगैरे काही करण्याची इच्छा नाही आहे आज. आमच्यात माझं ते कुकर खराब झालं ना भाताचं, त्यामुळे जे आहे तर माझं ना मन हे झालं आहे, नाराज झालं आहे तुम्हाला सांगते. आणि इकडं कपड्या घातलेल्या, कपड्याच्या घड्या घातलेल्या आहेत, अर्ध्याच्या अर्ध्याच्या राहिलेल्या आहेत, काय करणार सांगा बरं. आणि हा बघा ना, ह्याला आहे का हो काहीतरी टेन्शन आहे का, आवाज बंद. गॅदरिंगची तयारी चालू आहे म्हणा त्यांची. आणि ह्याला गॅदरिंग <laughs> तुम्हाला माहिती आहे का, एक सिक्रेट आहे आमच्या इथे, याला गॅदरिंग जे आहे ते अजिबात आवडत नाही बरं का. पाठीमागच्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहतात आणि ते तुम्हाला जे लोंबायलेलं दिसत आहे नाही ते वालं, ते आमच्या महाशयचं शर्ट आहे स्कूलमधलं, ते शाळेतून आलाय आहे ना, आहे की नाही? हसू नको इकडं पाय, हसू नको, तो शर्ट आहे ना
रियाच आहे.
रियाचं आहे, ती गेली स्कूलमध्ये. किती आवरून ठेवू सांगा बरं, <laughs> रोजचं माझं जे आहे तर मी माझे माझे आ
किती ठेवू सांग की. किती ठेवू सांग
काय आहे का पा काय मुलं मुलं खूप डेंजर झाले आहेत आजकालचे.
काय म्हणायचं त्याला.
याला फक्त जे आहे ते स्कूलमधून आला की झोप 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 झोप, म्हणजे झोपत नाही आहे, गेम खेळत आहे तो मोबाईलवरती, असं आहे. माझं म्हणण्याचा आज भाग एकच झाला की मी आर मी एकटी जी आहे तर करत असते हे खरं आहे, पण तुला सांगितलं आहे. अहो तुम्हाला काय सांगू आता, माझी जी मुलगी आहे तर तुम्हाला सांगते ती आठ वर्षाचीच आहे, म्हणजे तिला आठ वर्षाची आहे तर चालू आहे. पण तिला मी जर काही एखादी गोष्ट सांगितली ना, बघा मुलामध्ये आणि मुलीमध्ये एवढा फरक असतं की मी जर का तिला म्हणलं असतं ना की पिल्ल्या आम्ही जे आहे ना तर हे हे काम करते पिल्ल्या, आणि एवढी एवढी जर का गोष्ट झाली किंवा तीन सीट्या जर का झाल्या तर मला तू येऊन बाहेर येऊन सांगशील का, तर मी तोपर्यंत काम करते. तर ती मला लगेच पटकन बोलली असती की हां मम्मी जा मी सांगते. आणि तिनं बरोबर ती गोष्ट ध्यानामध्ये ठेवून मला ते बरोबर सांगितली असती. तिनं किती पण अभ्यास करायलेले असू द्या, ती खेळायलेली असू द्या, नाहीतर मग काही पण असू द्या, तिनं जे आहे ते मला येऊन सांगितलं असतं की मम्मी आणि असं असं झालं आहे, तू गॅस बंद करणार आहेस का. पण याला तर समजत असून सुद्धा ह्याने सांगितलं नाही, याने नुसता हसतोय नुसता हसतोय. मग त्याला समजत नाही की मम्मी चिडली आहे की रागवली आहे की काय, अजिबात नाही, नुसता हसणार आहे. पा याला
काय झालं ग मग त्याला त्या पोरीच्याच घराने असते सारखे.
मी घराणं नाही करत आहे म्हणे की पुरीचे घराणे आहे. मी पुरीचं सांगत आहे की ती अशी अशी करते म्हणून, मग मला ताण येत नाही. आणि काय झालं म्हणून पहा कसं तोंड झाकून झोपतोय आहे का.
काय करू बरं?
काय करू बरं, माझा भात डबल लावून दे मग जाई,
हं? काय करू?
तेवढा भात मला डबल शिजवून दे मग जाई.
मला नाही येत.
अरे पण असं नसतं, ध्यान दे ठेवायचं असतं कुठल्याही गोष्टीचं. मोठा व्हायला की नाही, झोपू नको, वर
काय करू मग? उड्या मारू उड्या.
उड्या नको मारू, वरती बघ बघा, अरे वरती बघ, लाज वाटत आहे का? अरे मम्मी घरानं नाही करत आहे, मम्मी फक्त एवढं सांगत आहे की असं असं केलं आहे माझ्या माझ्या बाळानी, काही करू ह्या बाळाचं, सांग सांग, असं मारू का मग, असं असं मारू मारू मारू.
असं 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 असं.
<laughs> त्याला माहिती मम्मी मारत नाही म्हणून कधीच, मम्मी कधीच मारत नाही, मम्मी फक्त वरडते आहे की नाही.
हॉटस्पॉट ह्याच गोष्टीवर.
मी नाही देणार आहे आता, हॉटस्पॉट नाही काही नाही, सगळं पासवर्ड चेंज करून टाकले आहेत मी आता, आता काही नाही.
हॉटस्पॉट चेंज केलं का?
<laughs> पासवर्ड चेंज केलीत मी आज बसल्या बसल्या, राग आला होता मला, कारण की तुम्ही काय करायला माहिती का,
हा, मग मी पण ह्याच.
बदल, मला काय करायचंय, काय जे बदलायचं ते बदलून टाक, ते मोबाईलच मी काय करणार आहे आता ठेवून देणार आहे माहिती आहे का. अगाऊ कार्ट ना
ए
बदलू नका,
काय नाही बदले.
बघू बघू, नाटक करू नका. आमच्या माई लेकराचं असंच असते बरं का, अजिबात आमच्या दोघांचं जमत नाही, मुलीचं आणि माझं खूप जमतं, पण ह्याचं ना माझं अजिबात जमत नाही, नुसतं मोबाईलमध्ये लागलेला असतो.
थांब थांब थांब, ए थांब थांब.
दे ना बघू ना, मग खरं वॉलपेपर बदलून ठेवी, नाही तर मग त्याचं लॉक बदलून ठेवीन, असं आहे. तुमच्या इथं पण असंच असतं का सांगा. आणि त्याच्या शाळेमध्ये गॅदरिंग चालू आहे बरं का, आणि हे जे आहे तर भाग घेत नाही गॅदरिंगमध्ये, त्याला आवडत. तर आमच्या जे आहे आज माई लेकराचं काही भनभनी मला वाटत नाही की आज आमची खतम होईल म्हणून. तर मी जे आहे ते इथंच व्हिडिओ जे आहे तर थांबवत आहे. कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि खरंच तुमचा दिवस जे ते खूप खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी घ्या स्वतःची काळजी आणि बाय. श्री स्वामी समर्थ.